जय गजानन मित्रांनो, आज आपण आलो आहे पुण्यातील प्रसिद्ध मंदिर श्री गजानन महाराज मंदिर आळंदी देवाची येथे. मित्रांनो, मी तुमचा सारंग, स्वागत आहे तुमचे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आपण जाणून घेऊया आळंदीमधील संत गजानन महाराज यांच्या मंदिराबद्दल थोडीशी माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओचा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आळंदी हे पुण्यापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. आळंदीला येण्यासाठी तुम्ही हडपसर, स्वारगेट, पुणे स्टेशन अशा अनेक मेन ठिकाणावरून महानगरपालिकेच्या PMT बसेसची व्यवस्था आहे आणि तुम्ही स्वतःच्या फोर व्हीलरने किंवा टू व्हीलरने जरी आलात तरी मंदिरामध्ये फ्री पार्किंगची व्यवस्था असतेच. तुम्हाला येथे एका रात्रीसाठी राहायचे जरी असले तरी तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत इथे राहू शकता. तुम्हाला राहण्यासाठी एका रूमचे किंवा बेडचे 200 ते 250 रुपये चार्ज करावे लागतात. त्यामध्ये तुम्हाला राहण्याची सोय, पुन्हा सकाळी गरम पाण्याची किंवा व्यवस्था आणि रात्री जेवणाची सोय पण असते. मित्रांनो, मंदिरामध्ये गेल्यावर माणसांच्या मनामध्ये कितीही निराशा, दुःख किंवा कोणत्याही प्रकारचा ताण हे असल्यास तुम्ही मंदिरांच्या परिसरात गेल्यावर तिथले वातावरण बघून सर्व काही विसरून जाल. हेच तर या श्री गजानन महाराज यांच्या मंदिरामधील एक वैशिष्ट्य आहे. तेथील सेवाकऱ्यांची सेवानिष्ठा, मंदिरांची रचना, तेथील छोट्या मोठ्या झाडे, भक्तांसाठी असणाऱ्या सुविधा अशा खूप गोष्टी आहेत मित्रांनो, ज्यांच्या मनातील निराशा, राग, दुःख हे सर्वच नाहीसे होते. मित्रांनो, हे गजानन महाराज मंदिर आळंदीमधील जे आहे ना, ती एक शाखा आहे. यांचे मुख्य मंदिर बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे असून तेथे ते प्रगट झाले होते. आळंदी येथील श्री संत गजानन महाराज यांच्या मंदिराबद्दल सांगायचे झाले तर संत ज्ञानेश्वर महाराजांचे श्री क्षेत्र आळंदी हे भगवान विठोबांच्या भक्तांना आकर्षित करणारे आणखी एक पवित्र स्थान आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी 3 ते 4 भक्त निवासांचे निर्माण केले आहे. त्यामध्ये 105 खोल्या असलेल्या 4 भक्त निवासांचे संकुल आहे आणि 200 बेडची पर्यायी व्यवस्थासुद्धा आहे. सकाळी अंघोळीला कोमट पाण्याची व्यवस्थासुद्धा आहे. आषाढी कार्तिकेंच्या सुट्टीमध्ये गर्दी करणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादांची व्यवस्था अशा प्रकारचे अनेक सुविधा असलेले गजानन महाराज संस्थानमार्फत भाविक भक्तांना सेवा दिल्या जातात.
मंदिरांची रचना अशा प्रकारे केली की टेकडीवर मंदिरांचे संगमनेरच्या दगडांपासून बांधकाम केलेले आहे. जागोजागी बसण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा केली आहे. जो कोणी या मंदिरामध्ये सर्वप्रथम येतो ना, तो फक्त मंदिराकडे बघतच राहतो. मंदिरांमध्ये सुट्ट्यांच्या दिवशी किंवा एकादशींच्या दिवशी खूप गर्दी असते. महत्त्वाचे सांगायचे म्हणजे मंदिरांमध्ये श्रींच्या मूर्तींचे फोटो काढण्यास सक्त मनाई असल्या कारणामुळे, मोबाईल आतमध्ये अलाउड नसल्या कारणामुळे आम्ही मोबाईलचा आतमध्ये वापर केला नाही. मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ चांगला वाटला असल्यास लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि जे कोणी नवीन चॅनलवर आला असाल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पुण्यातील श्रींचे मंदिर जर तुम्हाला चांगले वाटले असल्यास एकदा अवश्य भेट द्या. जय गजानन.